बघा, आता तयार झालेला आहे आपला उपवासाचा बटाट्याचा चिवडा. हे बघा, एकदम असं कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेला आहे. नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल बटाट्याचा उपवासाचा चिवडा. हे बघा, इथे मी 3 बटाटे घेतले आहेत. त्याचे साल काढून आणि किसून घेतले आहेत. स्वच्छ पाण्याने तीन वेळेस धुतलेले आहेत. आणि आता याला आपण चाळणीमध्ये गाळून घेऊया. हे बघा, याचं पाणी पूर्ण असं गळू द्यायचं आहे. आणि याला थोडं 2-3 मिनटं असं ठेवायचं आहे. हे बघा, इथे थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, 2 मिरच्या कट करून घेतल्या आहेत आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे याला आहे ना थोडं सुकू देऊया 2-3 मिनिट तरी. छान सुती कापड घेऊन त्यामध्ये सुकायला टाकूया. हे बघा, याच्यामध्ये जे थोडंसं पाणी राहिलेलं आहे ते असं गळून जाईल. हे बघा, याला असं हलक्या हाताने हे करून घ्यायचं आहे. म्हणजे हे एकदम हा बटाट्याचा किस आहे जो कोरडा होऊन जाईल. आणि आपलं हे बघा, तोपर्यंत इथे आता तेल तापवत ठेवूया.
कढईत आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता गॅस चालू केला आहे. तेल हे खूप कडक तपू देणार आहोत.
बघा आता आपला हा किस इथे सुकलेला आहे छान. हा बटाट्याचा किस सुकेपर्यंत तेल तापायला ठेवलं होतं. आता तेलही तापलं की नाही थांबा बघूया 2 मिनिट. हां, तापलेला आहे. आता घालणार आहोत आपण हा बटाट्याचा किस त्यामध्ये तळून घेऊया याला. हे बघा, सुरुवातीला गॅस थोडा फास्टच ठेवायचा आहे. आणि नंतर थोडी मीडियम फ्लेम करायची आहे गॅसची. हे बघा, आता हा लालसर होत आहे.
हे बघा, गॅस थोडा स्लो केला होता, त्यामुळे तेल थोडंसं थंड झालेलं आहे, त्यामुळे याला तळायला थोडा वेळ लागतो. हे बघा, आता सर्व किस तळून झालेला आहे आपला. हे बघा, याला 5 ते 7 मिनटं लागतात कुरकुरीत होण्यासाठी. तोपर्यंत आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. यामध्ये तुम्ही काजू पण घालू शकता. हे बघा, आता इथे शेंगदाणे आपले भाजून झाले.
तळून घेतलेले आहेत आपण हे शेंगदाणे. आता ह्यात आपण मिरची घालणार आहोत. 2 कापलेल्या मिरच्या त्या आपण तळून घेणार आहोत.
हे बघा, छान आता मिरच्या तळून झाले. त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हां, हे बघा, तयार आहे आपला उपवासाचा बटाट्याचा चिवडा. झटपट होणार आहे. आवडल्यास माझी रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.